अं, सूरज, किती बहिणी होते तुला?
मला तसं मी आठवा केलीच नाही, सात जणी बहिणी होत्या.
आठवा कृष्ण हा स्वतःच.
नाही.
अहो खरंच सर, खोटं नाही बोलणार.
नाही.
सीताताई, सगळ्यांनी या. पाचही बहिणींना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं.
मी बोलताना गोली
निर्मलाताई,
बोलताना गोली ग, मी झाडतोले गोली ग, मी गोल गोल गोली ग. आधी बोले मला आई गला, मी केला गल्ला.
अरे बाहेर नको, कबड्डी नको, कबड्डी नको. नाही, ते त्यांना सवय आहे, ते बेडल्यावर त्यांचं असतं. सॉरी.
Zapuk zupuk zapuk zupuk. मी बोलताना गोली ग,
suraj chavan आणि त्याच्या पाठीशी गंभीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याच्या बहिणी. ताई आहे, ताई आला, या या ताई, या या पुढे पुढे ताई.
यांना लाईनीत या. लाईनीत
या की. तर सीताताई,
तात्यांची कसं आहे ना, त्यांना अजून अनुभव नाही सिटीत यायचा, आणि मला बी नाही. गावाकडच्या माणसांना इतकं माणसं बघितलं की कसं तरी होत, दबाव येतो छाती.
होतं होतं माझं पण
तुमचं नाही होत, तुम्ही राहता मग.
आमचा एक वेगळा शो होऊ शकतो zapuk zupuk. तर नक्की विचार करा. तर अं, मी सगळ्यात आधी सीताताईला विचारतो की सीताताई, पूर्वी इतके खडतर दिवस तुम्ही जगलात एकत्र, सगळा प्रवास इथपर्यंत सूरजचा तुम्ही पाहिला, तुम्हाला काय वाटतंय आज सूरज हिरो झालाय, टॉपचा किंग झालाय आणि आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं?
मला खूप अ, म्हणजे भारी वाटते आता की तुम्ही आलता पहिल्यांदा त्यावेळेस आहे ना, ता नाही नाही म्हणत होता बिग बॉसच्या शोला पण यायला, पण त्याला म- मी एकच म्हणलं की तू जर गेला तर तुझं घर होईल. पण अ, केदार सरांमुळे त्याला एवढा मोठा पिक्चर भेटलाय, एवढा मोठ्या शो मध्ये तो गेला, एवढा मोठा स्टार झाला, आम्हाला खूप आनंद झाला.
याच नोटवर मी केदार सरांना विनंती करतो की सर,
मी गोल गोल गोली ग.
सीताताई आज आई अप्पा असते तर त्यांना काय वाटलं असतं? तुम्ही एकदा
आई आप्पा असते तर नुसतं अं, म्हणजे धिंगाणाच झाला असता गावात, आता लय भारी वाटलं असतं. आमच्या वडिलांना आहे ना म्हणजे असं पिक्चर हे खूप आवडायचे बघायला. ते अं, म्हणजे मोठ्या मोठ्या स्टार आहेत ना मराठीचे, त्यांचे खूप फॅन होते, त्यांना लय भारी वाटायचं. ते आता त्यांचा मुलगा स्टार झालाय, ती लय छान वाटलं असतं आता त्यांना.
ताई,
आम्हाला सगळ्यांना छान वाटतंय. आमचा भाऊ इथपर्यंत आला, एवढा मोठा झाला, आम्हाला भारी वाटतंय.
माईक घेतल्यानंतर लवकर दुसरीकडे कसं द्यावं हे बघतायत ते.
नाही, बोला की.
पण अ, ब- मी त्यांच्या वतीने बोलतो, जास्त सगळ्यांना बोलायला लावू नये, कारण अ, त्या कारण मी त्यांना बिग बॉस पासून बघतोय. सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे या पाचही जणी उभ्या आहेत. अ, सूरज, किती बहिणी होते तुला?
मला तसं मी आठवा केलीच नाही, सात जणी बहिणी होत्या.
आठवा कृष्ण हा स्वतःच.
नाही.
अहो खरंच सर, खोटं नाही बोलणार.
नाही, मी
खोटं काय बोलायचं, आई मरे माता आणि देवांनी आम्हाला जन्म दिलाय तर ते चांगलं क्वालिटी धिंगाणा घालाय महाराष्ट्राच्या राज्य कराय झापूक.
करेक्ट.
नाही, पण आता आई वडिलांची आठवण येते का या क्षणी?
आई बापांचीच माझ्या आई आप्पाचीच पुण्याई. मी आमचं वालग होतं, शेरडा होत्या, मी लय छोटा होतो आणि रानात जायचो तर आप्पा म्हणायचा तू शाळेत जा, आई म्हणायची की तू शाळा शिकून मोठा हो, पण आप्पा काय म्हणायचा माझा लाडका मुलगा आहे, ते नाही शिकला तर चालन, माझं एकूण ते एक आहे.
मग तुला त्यामुळे हा शिकला नाही.
नाही नाही तसं काय, मला कसं आहे, मला वाचायला येत नाही, कशाला जायचंय, नाही येत.
बघा यावरून.
येत असतं तर गेला असतो, आनंदात जाख्या मारून आलो असतो.
नाही, पण मी खरं एक तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना सांगतो की हा जो एक रॉ पणा आहे ना त्याच्यातला, हा जो एक स्वच्छंदीपणा आहे ना, बेफिकीरपणा आहे ना, हेच कॅरेक्टर आहे. सूरज चव्हाणला हिरो म्हणून सादर करण्याचा अट्टहास नाहीये. मला असं वाटतं की अभिनय किंवा कुठल्याही कलेत येणं ही कुठल्या एका वर्गाची मक्तेदारी नाही होऊ शकत.
म्हणजे मी स- सगळ्यात आधी आभार मानेन सरांचं, ते म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले. दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या दा भावाच्या पाठीमागं. आम्ही लहानपणीपासनं म्हणजे लय हाल काढले, तर लय म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच पेताळ होतं. आमची आई पण अडाणी, आई अडाणी होती. आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवर आहे. आमच्या आईने आम्हाला स्वतः उपाशी राहू नये ना मोठं केलं, कसं का होईना मोठं केलं आम्ही. ती आमच्या आईचा उपकार कधीच नाही. आई आई ही आईच असते. आणि शेवट बाळ बारीक होतं, आईचं बापाच आमच्या बाळावर लय जीव होता. बापानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला लय जीव लावला. त्याची इच्छा होती माझा नको शिकू दे, पण झाला होईन मोठा ते कधी. मी मी म्हणायची आपण तुम्ही शाळा शिकवत नाहीत आम्हाला, हानता मार त्याला नाही. माझा एकुलता एक होईन मोठा. फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं, पण नाही, सी ह्यांच्यातच आम्हाला दिसतात आमचं भाऊ दादा आणि वडील.
आम्हाला आम्हाला इतका आनंद वाटतो, त्यांनी आमचा बाळ मोठा केला, ह्याचाच आम्हाला समाधान आहे. बस आमचा ह्यांच्या आशीर्वादाने आमचा बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने, जसं तुम्ही बिग बॉस मध्ये आमच्या भावाला साथ दिली, तुम्ही वर आणला, ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला. मग अशीच साथ तुम्ही मग आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला, की अजून उंचाव जावं आमचा भाऊ. एवढेच सगळ्यांचे सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. बस, मी काहीच नाही मागणार. आमचा भाऊ फक्त चांगला राहावा, सुखी राहावा, म्हातारा राहावा. आमच्या आई बाबा पाठीशी आम्हाला फक्त भाऊ आहे. आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकडून, फक्त सुखी राहावं आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहावा बस.